सर्वप्रथम आपल्याला गोपाळकलेच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि सर्वात आधी आम्ही गोड बातमीला हात घालतो. आपल्या सर्वांना माहिती आहे, जवळपास आज तीनशे पंच्याऐंशी दिवस झाले. गेल्या वर्षी आम्ही गेळ्या गावच्या कबूलयातदार जमीन प्रश्नासंदर्भात उपोषणाला बसलेलो आणि आज प्रदीर्घ तीनशे पंच्याऐंशी दिवसाच्या कालावधीनंतर ह्या जमिनीच्या संदर्भातले जे आदेश होते, काल गेळे ग्रामस्थांना सन्माननीय आमचे पालकमंत्री आणि जिल्हाधिकारी यांच्या सर्वांच्या उपस्थितीत काल त्यांना ते सुपूर्द करण्यात आले. हा विषय मार्गी लावल्याबद्दल मी आमचे नेते भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांचे मनापासून गेळे ग्रामस्थांच्या वतीने आभार मानतो आणि त्याचबरोबर आमचे पालकमंत्री सन्माननीय नितेशजी राणे यांच्या हस्ते काल ह्याचं वाटप झालं, त्यांचंही मनापासून आभार मानतो.
गेळेगाव स्वतंत्र झाला याचा आनंद आम्हा गेळेवासियांना होत आहे. त्याचबरोबर ह्या कामासाठी, हे काम मार्गी लागण्यासाठी आमच्या भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांनी पुढाकार घेतला आणि आम्ही हा विषय संदीपजी गावडे यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या नेतृत्वाखाली मागे लढत होतो आणि आज खऱ्या अर्थाने त्याला यश भेटलं असं मला वाटतं. आणि आज आमचं गेळेगाव स्वतंत्र झालं. त्याचबरोबर एक स्वातंत्र्याबरोबर आणि एक नवी नवीन नवीन एका गोष्टीची सुरुवात होईल असं समजतो आणि यांचं मी खूप खूप आभार मानतो.
मी सांगतो, आपल्याला सर्वांना माहिती आहे की महसूल प्रश्न हे जटिल असतात आणि ज्यावेळी स्वातंत्र्याच्या पूर्वीपासूनचे असे प्रश्न असतात ते खरोखरच जटिल असतात. आम्ही या सर्व विषयाची शास्त्रोक्त मांडणी करत हा विषय तडीस नेला. तर एकंदरीत साधारणतः गेळेगावामध्ये दोन पद्धतीच्या जमिनी आहेत. त्यातलं महाराष्ट्र शासनाच्या ज्या जमिनी आहेत, फक्त महाराष्ट्र शासन, इथे फक्त महाराष्ट्र शासनाची नोंद आहे, त्या जमिनींचं दोनशे सत्त्याऐंशी हेक्टर जमिनींचं काही गावाच्या हितासाठी किंवा पर्यटनाच्या दृष्टिकोनातून काही आरक्षण वगळून इतर जमिनींचं वाटप जे आहे ते उरलेल्या जमिनीचं वाटप काल झालेलं आहे आणि ही प्रक्रिया आता कंटिन्युअसली स्टेप बाय स्टेप त्याच्यामध्ये चालू राहील, बरोबर. आणि जी जिथे खाजगी वन म्हणजे महाराष्ट्र वन संपादन अधिनियम एकोणीसशे पंच्याहत्तरच्या अंतर्गत जिथे खाजगी वनाचे शेरे लागलेले आहेत त्या जमिनीसाठी आता आम्ही सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांच्यामार्फत मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून हा प्रश्न आता इथून पुढे आम्ही त्याला पूर्णत्वाकडे नेऊ. ती जवळपास तीनशे चौसष्ट हेक्टर जमीन आहे. आता त्याच्यामध्ये पूर्णपणे खाली जिल्हा स्तरावरती जो रिपोर्ट असतो तो रिपोर्ट संपूर्णपणे शासनाने त्याच्यामध्ये आता जमा केलेला आहे. आता हा विषय मंत्रालयीन स्तरावरचा आहे. तर जसं मी तुम्हाला सांगितलं तसं चव्हाण साहेबांच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांकडे बसून त्या पद्धतीने तो विषय मार्गी लावला जाईल.
टोटल एकूण
दोनशे सत्त्याऐंशी हेक्टर जमिनीचा विषय जो आहे तो पूर्णपणे मार्गी लागलेला आहे.
एकूण किती जमीन होती?
एकूण जसं मी तुम्हाला सांगितलं तसं दोनशे सत्त्याऐंशी हेक्टर जमीन ही महाराष्ट्र शासन होती, जिथे सातबाऱ्यावरती फक्त महाराष्ट्र शासन होतं आणि तिथे महाराष्ट्र शासन असल्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांकडे तो शासनाने अधिकार दिलेला होता की आपण ह्याचं विस्तृतपणे वाटप करावं. आता काल पूर्णपणे कुठला प्लॉट हा कोणाला असं शेतकऱ्यांच्या नावासकट आणि त्याचं क्षेत्र अशा संबंधातले आदेश हे काल काल पालकमंत्र्यांच्या उपस्थितीत स्वातंत्र्य दिनाच्या एका चांगल्या दिवशी गेळेगाववासियांच्या काल हात हातात दिलेले आहेत.
स्वातंत्र्य दिनी गेळेगाव स्वातंत्र्य
आपल्यालाही माहिती आहे की शेतकऱ्याला सर्वात जवळचा त्याचा जमिनीचा तुकडा असतो आणि ज्या व्यथा या संपूर्ण कबूलयातदार जमिनीच्या बाबतीत या तिन्ही गावांनी भोगलेल्या आहेत ना, त्या प्रचंड अशा मोठ्या व्यथा आहेत आणि त्या फक्त एका पिढीने नाही तर मागच्या कितीतरी पिढ्यांनी ते भोगलेल्या आहेत. त्यामुळे तुम्ही जे म्हणता ते शब्दशः खरंच आहे. स्वातंत्र्यदिनी गेळेगाव स्वतंत्र झाला, खऱ्या अर्थाने स्वतंत्र झाला.
प्रत्येक लाभार्थ्याला
त्याच्यामध्ये दोन पद्धतीचं म्हणजे महाराष्ट्र शासनाची जी दोनशे सत्त्याऐंशी हेक्टरची जमीन होती त्याच्यामध्ये आरक्षणासाठी काही जमीन ही बाजूला काढण्यात आली, कारण की आपल्याला सर्वांना माहिती आहे की पर्यटनाच्या दृष्टिकोनातून ही सगळी महत्त्वाची अशी गेळे असं गाव आहे.
का सर?
वेगवेगळं वेगवेगळं फक्त पर्यटन असं नाही, गावाच्या मूलभूत सुविधा आणि येणाऱ्या भविष्यात ज्या ज्या गोष्टी गावाला लागतील, मग ते आरोग्य केंद्र असू दे, अशा वेगवेगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये नमूद आहेत. आणि ते सोडून त्याच्यामध्ये दोन पद्धतीचे प्लॉट्सचं वितरण करण्यात आलं. एक म्हणजे कमर्शियल प्लॉट्स, व्यावसायिक पद्धतीचे प्लॉट्स, जेणेकरून त्यांना पुढे त्याच्यामध्ये त्याचा व्यावसायिक वापर करता येईल असे पाच गुंठ्याचे प्लॉट्स करण्यात आले. आणि शेतीच्या जमिनी ज्या आहेत त्या प्रत्येकी पन्नास गुंठे असं समसमान पद्धतीत काल वाटप करण्यात आलं.
मंजूर केला का?
त्याच्यामध्ये काय काय होतं माहिती आहे का, आता मी तुम्हाला सांगितलं ना तीनशे पंच्याऐंशी दिवस बरोबर. आपल्या सर्वांना माहिती आहे की प्रत्येक दिवशी म्हणजे जे जे माझ्यासोबत होते त्या त्या दिवशी माझ्याकडे अजेंड्यावरती तो विषय असायचा. त्याच्यामध्ये फार बदल झाले. शक्तिपीठाचं सुद्धा अलाइनमेंट त्याच्यामध्ये पडलं, त्याच्यामुळे सुद्धा आम्हाला सगळं तयार असून, नाही तर हा विषय मे महिन्यातच झाला असता. शक्तिपीठाचं काही अलाइनमेंट्स होते ते सुद्धा ग्रामस्थांनी त्याच्यामध्ये सुद्धा सहकार्य केलं शासनाला आणि ते पूर्णपणे ते वगळून बा उर्वरित जमीन आहे ती त्याच्यामध्ये हे करण्यात आली. दुसरी गोष्ट म्हणजे शक्तिपीठाच्या जी जमीन गेलेली आहे गेळेवासियांची, एकशे बावीस एकरचं क्षेत्र गेलेलं आहे, त्या क्षेत्राचा मोबदला सुद्धा गेळे ग्रामस्थांना, कबूलयातदार कुटुंबांना मिळावा अशा पद्धतीचा प्रस्ताव सुद्धा आम्ही शासनाला जमा केलेला आहे. हे फक्त महाराष्ट्र शासनाच्या जमिनीचं.
महाराष्ट्र सर वन खात्याचं काय नाही झालं.
वनखात्याच्या बाबतीत विषय असा आहे की आपल्या सर्वांना माहिती आहे की एकोणीसशे पंच्याहत्तरचा जो अधिनियम आहे, खाजगी वन अधिनियम, त्याच्या अंतर्गत ह्याला खाजगी वनाचा इतर अधिकारांमध्ये शेरा लागलेला आहे. आता त्याच्यामध्ये विषय असा आहे की त्या कायद्याचाच कलम सहा जो आहे तो हे सांगतो की जर महाराष्ट्र शासनाच्या जमिनीवरती जर असं काही लागलं असेल तर त्याचे चौकशीचे अधिकार आणि निर्णयाचे अधिकार हे जिल्हाधिकाऱ्यांकडे आहेत. त्या अनुषंगाने त्याच कायद्याला धरून जिल्हाधिकाऱ्यांनी ह्याची चौकशी पूर्ण केलेली आहे. म्हणजे जिल्हाधिकाऱ्यांनी प्रांतांच्या माध्यमातून ही चौकशी पूर्ण केलेली आहे आणि तसा अहवाल त्यांनी आता पुढे पाठवला आहे. त्याच्याच बाबतीत मी तुम्हाला सांगितलं, त्या संदर्भात त्यांना महसूल मंत्र्यांच्या स्तरावरती, मुख्यमंत्र्यांच्या स्तरावरती जे काही विषय लागतील त्याच्यासाठी आम्ही सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेबांच्या माध्यमातून परत एकदा वनच्या बाबतीत बसून तो विषय आम्ही त्या पद्धतीत मार्गी लावू. आणि ते दोनशे एकोणसत्तर कुटुंब आहेत, त्याच्यापैकी असं ते दोनशे एकोणसत्तर कुटुंब असं सगळं पकडून ते पूर्णपणे कबूलयातदारचं व्याख्या आहे गेळेच्या बाबतीत.
किती क्षेत्र आहे ते? कुटुंब किती आहेत तरी सर? म्हणजे आता हे पाच गुंठे आहे, पहिले वाटप होईल आता की एकत्रित होणार?
आता ह्याच्यामध्ये कसं होतं कसं होतं आपल्याला सर्वांना माहिती आहे की आता काल जो आदेश जो आहे त्या आदेशामध्ये प्रत्येक कुटुंबाचं नाव आणि त्याच्यासमोर त्याची असलेलं क्षेत्र हे असं समसमान क्षेत्र करून एक यादी आणि त्या आदेशाला ती यादी पूर्ण त्या आदेशामध्ये आहे असं करून ही यादी वितर ही यादीचं वितरण करण्यात आलं, या आदेशाचं वितरण करण्यात आलं. आता तहसीलदारांकडे त्याचं अंमलबजावणी होईल आणि मग त्याप्रमाणे तहसीलदार त्याचे गडबुक वगैरे फोडून त्याचे सातबारे आहेत ते सुपूर्द करतील.
नाही, मी तसं म्हणत नाही. फॉरेस्टची आणि ही दोन्ही एकाच वेळी वाटप करावे म्हणून थांबलं होतं ना, आता तुम्ही महसूलची करणार.
नाही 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 ती मागणी नाही नाही मी तुम्हाला सांगतो, गेळ्याच्या बाबतीमध्ये स्पेसिफिकली अशी कुठलीही मागणी नव्हती की तुम्ही फॉरेस्टचं आणि ह्याचं महाराष्ट्र शासनाचं एकत्र करा. गेळ्याच्या बाबतीत विषय असा होता की त्यांनी सांगितलं की कारण की ते शिस्तबद्ध पद्धतीने त्यांनी सगळं राखलेलं असल्यामुळे, कुठल्याही पद्धतीचं एन्क्रोचमेंट्स नसल्यामुळे, वाद नसल्यामुळे त्यांनी सांगितलं की महाराष्ट्र शासन जे आहे ते आपण आधी करूया. तशाच पद्धतीने आम्ही महाराष्ट्र शासनाचा विषय जो आहे तो पूर्णत्वाला नेला काल. आणि जी आपण जे सांगतायत की वन विभागाची जी जमीन ती ती चौकशी अंती ते पूर्ण झाल्यानंतर आम्ही त्याचं वितरण करू.
पण आता
कुठेतरी शाळेसाठी किंवा बाहेर असं काय केलं होतं, काय ते काय नेमकं आहे, तो काय विषय संपला का?
नेताजी सुभाष
नेता हा नेताजी सुभाष.
नाही, मी तुम्हाला मी तुम्हाला सांगितलं ना, तीनशे पंच्याऐंशी दिवसाचा हा प्रवास होता. या प्रवासातले तुम्ही हे विषय काही सांगतायत. त्या प्रवासात अनेक टप्पे आले आणि ते सर्व टप्पे पार करत आलेल्या प्रश्नांना उत्तरं देत आम्ही हे सगळे विषय पूर्णत्वाला नेले.
पण ती पहिल्यापासून जी मागणी होती कावळे त्याच्या संदर्भात ठेवावी पर्यटनसाठी, तसं काय झालंय का?
हम्म हम्म नाही, त्याच्यामध्ये आपल्याला सर्वांना माहिती कावळे सातचा जो नंबर जो होता, कावळे सातचा जो जो कावळे सातला लगतचा जो नंबर होता तो पूर्णत्वाने आम्ही गावाने निर्णय घेतला की तो ह्यालाच आहे, म्हणजे पर्यटनासाठीच ठेवला पाहिजे. पण त्याला लागून इतर जी जमीन होती ती वाटप करावी अशी मागणी होती आणि त्या अनुषंगाने त्याच्यामध्ये सुवर्णमध्य गाठत आम्ही त्या पद्धतीने गेलो.
पण कावळे सात हे शासनाच्याच नावे जमीन राहणार कावळे
ती जमीन ती जमीन महाराष्ट्र शासन ही स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे ग्रामपंचायत यांच्या माध्यमातून त्याचा पूर्णपणे विकास होईल.
हा तुम्ही
म्हणजे असा काय करार बनवलेला आहे की आता नवीन नव्याने?
नाही, त्याच्यासाठी कराराची गरज नसते. महाराष्ट्र शासनाचाच भाग ही स्थानिक संस्था असते, स्थानिक ग्रामपंचायत असते, त्यामुळे तशी कराराची काही गरज नसते.
तुम्ही आता दोनशे बावीस एकर एकशे सॉरी एकशे बावीस एकर जमीन तुम्ही आता संपादित करण्याच्या दृष्टीने ठेवली आहे, बरोबर?
एकशे बावीस एकर नाही, त्याच्यामध्ये तुम्हाला तेच सांगतो, एकशे बावीस एकरचं क्षेत्र गेळ्यातलं एकूण हे शक्तिपीठासाठी जात आहे आणि त्याच्यासाठी आम्ही ऑलरेडी मे महिन्यामध्ये तसा प्रस्ताव जिल्हाधिकाऱ्यांकडे जमा केलेला आहे की हे एकशे बावीस एकर जमीन ही कबूलयातदार म्हणून ग्रामस्थांचीच होती, त्या जमिनीचा मोबदला हा त्यांना मिळणं अपेक्षित आहे आणि तो त्यांना मिळावा, समान पद्धतीने मिळावा, अशा पद्धतीचा आम्ही प्रस्ताव ऑलरेडी जमा केलेला आहे.
हा हा हम्म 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 नाही पण एक सांगा, म्हणजे ठीक आहे, पण आता असं की शक्तिपीठ महामार्गाला सगळीकडून विरोध होतोय, म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या जवळपास गावातून, म्हणजे डेगवे असेल, बांदा असेल, विरोध आहे, लोक द्यायला तयार नाही, घारपी असेल, सगळ्या गावातून गेल्यानेच म्हणजे एकशे बावीस एकर जमीन म्हणजे अप्रत्यक्षरित्या प्रत्यक्ष त्या आहे शक्तिपीठला समर्थनार्थ दिली जाते. शक्तिपीठ महामार्गाला समर्थन आहे गेल्या पूर्णपणे गेल्यावासियांचं.
गेळे ग्रामस्थांचा शक्तिपीठाला कुठलाही पद्धतीचा विरोध नाही, कारण की ती मूलभूतच गोष्ट आहे, बरोबर ना सरपंच? आम्ही ही भूमिका पहिलीही मांडली की आमचा शक्तिपीठाला कुठल्याही पद्धतीचा विरोध नाही, फक्त ग्रामस्थांची मागणी ही त्याच्यामध्ये होती की त्या जमिनीचा जो मोबदला आहे तो ग्रामस्थांना मिळावा, त्या दोनशे एकोणसत्तर कुटुंबांना मिळावा, तशा पद्धतीची मागणी आणि प्रस्ताव आम्ही ॲक्विजिशन ऑफिसर्स जे असतात पूर्ण जिल्ह्याचे, ते जिल्हाधिकारी असतात सन्मान्य, आणि त्यांच्याकडे तो विषय दिलेला आहे.
पण एक सत्तर लोकांच्या जमिनीवर नावच नाहीये, म्हणजे एकंदरीत आता तुम्ही लढलात तीनशे पासष्ट म्हणताय, नावच नाही तर डायरेक्ट शासन नुकसान भरपाई देणार कशी? ऑलरेडी ती शासनाची आहे, शासन म्हणजे आम्ही ऐकवायला गेले. मग अशा वेळी समजा नाही झाली, ऐका नाही झाली तर गेळेवासियांचा शक्तिपीठ महामार्गाला विरोध असणार का?
एक पत्रकार मित्र म्हणून तुमचा माझ्यावरती फार विश्वास आहे आणि हे वेळोवेळी प्रतीत होत असतं. त्याच्यामुळे तुम्हाला सर्वांना माहिती आहे की काम करण्याची पद्धत माझी कशी आहे ती. त्यामुळे मला मी ज्यावेळी एखाद्या गोष्टीची सुरुवात करतो तर त्याचा शेवट हा मला माहितीच असतो. त्याच्यामुळे मी तुम्हाला तितक्या ठामपणे सांगतो. ते कसं करायचं ते मी नाही सांगणार, पण शंभर टक्के विषय होईल.
दोन दोनशे सत्याऐंशी
तुम्ही मागाशी दीपक केसरकर यांनीही या याच्यात एक मोलाचा वाटा उचललेला आहे, तर ते पहिल्यापासून याच्यात, मग त्यांनी काय तुम्हाला सहकार्य केलं नाही काय की तुम्ही भाजप म्हणूनच हे सगळं केलं?
लोककेंद्रित हा विषय आहे आणि लोकांसाठी हा विषय फार महत्त्वाचा आहे. त्यातली भावना मी तुम्हाला सांगितली.
नाही नाही नाही, लोककेंद्रित विषय आहे म्हणूनच लोकांचे प्रतिनिधी सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाचे आमदार दीपक केसरकर आहेत, मग त्यांनी तुम्हाला मदत केली नाही काय?
विरोध केला,
मी तुम्हाला सांगितलं ना, लोककेंद्रित विषय आहे, त्याच्यामुळे लोकांची
विरोध केला काय? तुम्हाला तीनशे पंच्याहत्तर काय तीनशे पासष्ट दिवस तुम्हाला त्रास दिला, विरोध केला.
त्रास दिला, विरोध पहिल्यापासून त्रास दिला.
महसुली विषय हे शाळेतल्या पुस्तकाचे नसतात. महसुली विषय हे टप्प्याटप्प्याने विषय करायचे असतात आणि आम्ही शास्त्रशुद्ध पद्धतीने नेहमी विषय करतो. जी काही विषयाची मांडणी असते ती शास्त्रशुद्ध पद्धतीने करतो. तीनशे पंच्याऐंशी दिवसाचा प्रवास मी आल्या आल्या तुम्हाला पहिला दिवसाचा आकडा मोजून दाखवला. ह्याच्या अर्थी मी ज्यावेळी उपोषणाला बसलेलो त्यावेळेपासून मी दिवसाची काउंटिंगच करतोय, लक्षात घ्या. आनंदाची गोष्ट ही आहे की वर्षानुवर्षे वर्षानुवर्षे स्वातंत्र्याच्या पूर्वकाळापासून गावात राहणाऱ्या लोकांचं तिथे अस्तित्वच नव्हतं. नव्हतं म्हणजे ते प्रॅक्टिकली तिथे राहत होते पण त्यांच्या नावावरती काही नव्हतं. अशा पद्धतीचा प्रश्न आम्ही एक भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ते म्हणून आमच्या नेतृत्वाच्या माध्यमातून हा प्रश्नाला न्याय देऊ शकलो, ही सर्वात मोठी गोष्ट आहे. आणि येणाऱ्या काळात गेळे गावाला एका चांगल्या अशा दिशेकडे घेऊन जाण्याचा आमचा पूर्णपणे मानस आहे.
गेल्याचे कारण आतापर्यंत अनेक सरपंच
शंभर टक्के शंभर टक्के शंभर टक्के मी तुम्हाला सांगतो, गेळ्याच्या सरपंच सागर ढोकरे यांचं शंभर टक्के हे यश आहे. उलट मी असं म्हणेन की युवा पिढीने राजकारणात येण्याची गरज आहे, राजकारणाशी जोडण्याची गरज आहे. सागरच्या माध्यमातून तो एक तुम्ही एक उदाहरण समजू शकता की युवा पिढीने जर राजकारणाची दोर ही आपल्या हातात घेतली तर शिस्तबद्धरित्या शास्त्रीय पद्धतीने वैज्ञानिक दृष्टिकोनातून ते त्यांच्या स्वतःच्या गावाचा विकास हा चांगल्या दिशेने करू शकतात, सर्वांना एक ठेवू शकतात. त्यामुळे मी निश्चितपणे हे मानतो की गेळ्याचे आमचे सहकारी, माझे मित्र, गेळ्याचे प्रथम नागरिक म्हणून त्यांचं ह्याच्यामध्ये फार मोठं यश आहे आणि इतिहासात या गोष्टीची नोंद होईल की ह्यांच्या कालावधीत हा प्रश्न सोडवला गेला.
दोनशे सत्याऐंशी किंवा पर्यटन यासाठी किती हेक्टर वगळली आहे?
त्याच्यामध्ये मी तुम्हाला एक्झॅक्टली त्याची आ, जी जी सँक्शन झालेली आकडेवारी आहे ती तुमच्यापर्यंत मी पोच करतो. युटिलिटीज हा जो कन्सेप्ट असतो, युटिलिटीज म्हणायचं गेलं तर त्याच्यामध्ये पर्यटन असतं, त्याच्यामध्ये आरोग्य असतं. आम्ही म्हणजे तुमच्या माहितीसाठी सांगतो, आता आपण ज्यावेळी आंबोलीच्या घाटात जातो तर आपल्याला बऱ्याच वेळा प्लास्टिकच्या बॉटल्स आणि ते संपूर्णपणे भेटतात, ज्या गोष्टी आपल्याला वेदनादायी असतात. तर आम्ही वेस्ट मॅनेजमेंटसाठी सुद्धा तिथे प्लॉट रिझर्व्ह ठेवलेला आहे. तर अशा बारीक पद्धतीचा विचार करून आपण आपल्या प्रश्नाला समर्पित असलेलं उत्तर आहे ते चार्टच्या माध्यमातून मी आपल्यापर्यंत पोहोचवतो. परत अजून अजून विषय मला मी अजून आभारच आपले व्यक्त केलेले.
दुसरी गोष्ट.
बरं, त्याशिवाय अजून एक विषय असा आहे की आपल्या सर्वांना माहिती आहे, कोल्हापुरात मुंबई उच्च न्यायालयाचं सर्किट सर्किट बेंच जे आहे, म्हणजे खंडपीठ जे आहे ते ऑफिशियली उद्यापासून सुरू होत आहे. सहा जिल्ह्यांसाठी सर्वात मोठी गोष्ट आहे आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस हे स्वतः कायद्याचे पदवीधर आहेत आणि त्यांनी ह्या विषयामध्ये जो काही पुढाकार घेतला आणि त्यामुळे असंख्य म्हणजे हेलपाटे घालावे लागायचे मुंबईला, सिंधुदुर्गातील असेल, कोल्हापुरातील असतील, सो सोलापूर, सातारा, रत्नागिरी, आपल्याला दूर पडायचं ते अंतर. आता कोल्हापुरात असल्यामुळे आपल्याला उच्च न्यायालय हे आपल्या जवळ आलेलं आहे आणि त्यासाठी आम्ही संपूर्णपणे सिंधुदुर्गवासियांच्या मार्फत देवेंद्रजींचं त्यांचे आभार मानतो की त्यांनी एक चांगली मोठी गोष्ट न्यायदानामध्ये एक कोल्हापुरात मुंबई उच्च न्यायालयाचं खंडपीठ सुरू करून केलेली आहे, त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार. तसंच मी आपल्या सर्व सर्वांना आपल्या माध्यमातून, पत्रकारांच्या माध्यमातून आवाहन करतो की संध्याकाळी भारतीय जनता पार्टी आयोजित अशी सुंदरवाडी दहीहंडी महोत्सव आम्ही दोन हजार पंचवीसचा आर पी डीच्या पटांगणावरती केलेला आहे. तर आपल्या सर्वांच्या माध्यमातून आवाहन की आपणही त्या दहीहंडी उत्सवात सहभागी व्हावं.
कधी? उद्या?
मराठीचे सिनेकलाकार सुद्धा सुद्धा तिथे असतील, आपणही तिथे यावं. आज आज संध्याकाळी.
उद्या पण.
अजून काही आपले प्रश्न वगैरे असतील?